नमस्कार, आपल्याकडे धाराशिवमधून मनोज सर आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांचं फ्रँचायझी घेत आहेत ते धाराशिवमध्ये. ठीक आहे सर, तुमचा परिचय द्या पहिले.
माझं नाव राठोड मनोज कुमार. मी फ्रॉम धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे आणि मला हे जी पूर्ण माहिती जी आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून समजली आणि इथे आल्यानंतर मग खूप कामाचा मॅडमनी चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि त्यासाठी मी धाराशिव जिल्ह्यामध्ये फ्रँचायझी घेण्यासाठी तयार झालेलो आहे.
बरं सर, तुम्हाला काय आवडलं आमच्या कामामधलं?
कामामध्ये म्हणजे आपण स्वतः महिला स्वतः घरी बसून काम करू शकतात, त्यामध्ये त्यांनी हाताने काम करू शकतात आणि कमी वेळामध्ये जास्त प्रोडक्शन वगैरे करू शकतात आणि प्रत्येक पॅकेटमध्ये पॅकिंग करून त्या पॉकेटच्या माध्यमातून तुम्ही त्यांना त्यांचा मोबदला देऊ शकताय. अशा पद्धतीने असल्यामुळे हे खूप मला छान वाटलं. या जिथं मशीन वगैरे घ्यायचे त्या न घेता आपण कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त प्रॉफिटेबल ह्या गोष्टीमधून आपण काम करू शकताय.
आणि तुम्हाला ट्रेनिंग पण दिली, म्हणजे दाखवलं, तर तुम्हाला असं वाटलं का अवघड आहे प्रोडक्ट बनवायचं?
हो, नाही, खूप सोपं आहे. म्हणजे अवघड काहीच नाही ह्याच्यामध्ये. चांगल्या पद्धतीने तुम्ही हाताने हे गोष्टी करू शकताय. जिथं मशीन एवढी फास्ट करत नाही तसं हाताने तुम्ही जास्त पद्धतीने हे करू शकताय त्यामध्ये काम.
बरं. आता सरांनी आपल्याकडे फ्रँचायझीज घेत आहे डायरेक्टली, पण त्यांच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी दाखवण्यासाठी ते ट्रेनिंगसाठी आपल्याकडून कॉटन घेऊन जात आहेत आणि महिलांसाठी त्यांच्या मिसेससाठी आपल्याकडून एक छोटंसं गिफ्ट. ठीक आहे, धन्यवाद.